अमाय बाई पाय, आता आठ दहा दिवस झाले वावरात नाही आली मी. कापूस तर मस्त फुटला, येचा लाईक येचाच लागते ना कापूस. अन हे प्रकाशचे बाबा रोज येते ना वावरात, तरी त्याला समजत नाही काय गड्या. कापूस फुटला तर बाया सांगू दे, कापूस वेचू दे. हा मैस वाट पाहत राहते काय हे, रोज रोज तर येत राहते वावरात. काय माहित बाबा वावरात येऊन काय करते तर, झोपून राहते खोपडीत, काय माहित त्याचं त्याईलेच. मस्त पाच सहा बाया सांगून देते अन वेचून टाकते किलो न कापूस. हा आता वेच वाचून घरी राहिला असता. अशा ये नाव लक्ष नाही देत बापा. वावरात जातो न वावरात जातो, फक्त वावरात येऊन नाव करते कमी वावरात जातो म्हणून. काय माहित काय करून राहिले तिकडे तर, ठोक ठोक आवाज येऊन राहिला, काय ठोकून राहिले तिकडे, जाऊन पाहतो बरं. प्रकाशचे बाबा, प्रकाशचे बाबा, काय माहित बाई माणूस कुठं गेला तर. हा पाणी लावून देते आणि जाऊन बसते कोणाच्याही वावरात काम धंदे सोडून. वानेर यो का गाई ढोरं यो मग वावरात, नाव फिकर नाही त्याले. हा पाणी जाते कुणीकडे, असं काम राहते यायचं. आणि ओलाले जातो ओलाले जातो, हा असे ओलून राहिले हे पराठी. प्रकाशचे बाबा
अं, बोल ना शांते.
काय बोलणं म्हणता, कुठं घुमून राहिले तुम्ही? हा पाणी लावून देता ना कोणाच्या वावरात जाऊन बसता म्हटलं, पाणी पानं कुणीकडे चाललं?
कुठं जाईन हो मी, बाहेर झाली काय तू? हा कुठं जाईन मी, वावरातच तर हाय.
वावरात आहे तर कुठं होते मग? मी आली तर मले तुम्ही तर वावरातच नाही दिसले. हा कुठं होते तुम्ही, कुठं लपून बसले होते?
लपून कायले, ओलूनच राहिलो मी.
काय माहित ओलून राहिले ओलून राहिले म्हणता, कुठं गेले होते असं न ओलून राहिले ओलून राहिले म्हणून राहिले. आणि काय ठोक ठोक करून राहिले तुम्ही, कायच आवाज येत होता मले?
अरे काही नाही, ह्या दांडा म्हटलं बरोबर फिट करत होतो.
हाव काय? अन काय हो तुम्ही वावरात येता तर तुम्हाला दिसत नाही काय तुमच्या डोळ्यानं? हा दिसून नाही राहिलं काय म्हटलं? हा खालच्या पट्टीत कापूस वेचाले आला तर सांगत नाही तुम्ही का बाया पावा लागते, कापूस वेचा लागते? हा नावही नाही काढत तुम्ही तर.
अ मी म्हटलं चांगला फुटू देतो आणि एकानं वेचून टाकू बा किलोनं, त्याच्यानं काही सांगितलं नाही तुले. आता पुढच्या हप्त्यात घे म्हणत होतो मी.
पुढच्या हप्त्यात म्हणता बाया भेटते नाही भेटत, हा सांगून द्या लागते.
अ, तू या मतानं पाय मग, वेचाच असेल तर वेचून घे, सांगून दे सात आठ बाया, नाही तर फुटू दे अजून चांगलं.
वेचून घ्या, जेवढा निघन तेवढा निघन कापूस. हा वेचवाच करून ठेवून द्या लागते, पाण्या पावसाचं काही सांगता येते काय? आणखी पाणी वाणी येईन तर अर्धा कापूस गळन. हा त्याच्यापेक्षा वेचवाच करून घरी ठेवून देऊ ते नाही परवडत काय?
हो तेही आहे. आता या एक दोन दिवसापासून तर आभाळ आभाळच चालू आहे.
मग अन नेऊन देता ना तुम्ही रिंकूले? नेऊन नाही देत काय?
अ, जाय ना तू चालली जाय ना, नेऊन दे.
अशा आहे तुम्ही रात्री म्हणत होते की उद्या नेऊन देतो मी तिले, हा ना आता म्हणून राहिले का तू जाय, काहून असे पलटत राहता तुम्ही? नेऊन द्या ना तिले.
अरे शांते, वावराचे कामं आहे ना, पाणी ओलून राहिलो मी. मी तिकडे जाईन तर पाणी ओलाचं राहीन. हा तू चालली जाय ना.
रात्री काहून नाही सांगितलं मग तुम्ही? आ रात्री ना सांगत जाणं. रात्री म्हणत होते नाही तू थांब मी जातो, मी नेऊन देईन, रात्रभर राहीन आणि दुसऱ्या दिवशी येईन. आ म्हणत होते ना रात्री, मग आता कोण म्हणून राहिले का तू चालली जाय तू चालली जाय?
तुम्ही हाव म्हणत होते तर तुम्हीच जाता, माय मागं बी कामं आहे. हा मी पाया बाया पाहतो आणि उद्यापासून सांगतो कापूस वेचाले बाया, तुम्हीच जा आणि तुम्हीच नेऊन द्या.
आणि आता हे पाणी ओलाच आहे तर.
आहे नाही काय प्रकाश नाही आहे का पाणी ओलाले? आज कामाला गेला तो, उद्यापासून लावतो त्याला इकडे वावरात. हा उद्यापासून जाऊ नाही देत. धुवा तुम्ही हातपाय धुवा आणि चला घरी.
अच्छा, तर मले घेवायला आली काय मग तू? हा मले घेवायला आली का स्पेशल वावरात?
तुम्हाला घ्याले काय येईन व, तुम्हाला तर फोन करूनच बोलावू शकत होती मी. संत्र पाहिजे होते रिंकूसाठी, तर झाला म्हटलं घुमत घुमत जा आणि संत्रे घेऊन या. तुम्हाला सांगन तर तुम्ही आणता, नाही तर आणत नाही, भुलून जाता. त्याच्यानं म्हटलं चाल गड्या, लय दिवस झाले वावरात गेली नाही, तर वावरी पाहणं होते आणि संत्रही आणणं होते म्हटलं तोडताड करून, त्याच्यानं आली मी.
हो काय,
आता हे मोटार वोटार बंद करा, घरी चला. हा लवकर नेऊन द्या, दिवस काय लवकर डुबते. हा न थंडीचे दिवस आहे तर त्याच्यानं लवकर चालले जा म्हणून राहिली मी.
तूच गेली असती तर तू बी मलेच पाठवतो यार.
अहो चालले जा ना, पण झाले काय प्रॉब्लेम आहे आता? ते दोन दोन लेकरं कशी नेईन? हा दोन लेकरं आहे, बॅग आहे, हा त्याच्यानं नाही जमत. त्याच्यानं म्हणून राहिली चालले जा तुम्ही, चालले जा तुम्ही, तर तुम्ही बी नाही ऐकून राहिले. चला बरं, नाटकं नका करू, चला लवकर.
बरं चाल बा, मोटार बंद करतो, हातपाय धुतो आणि चाल. अं, कितीक वाजता जाऊ म्हणते ते?
तयारीच तर करून राहिली, निघू म्हणते बारा वाजता.
बरं चाल मग.
झाले बाप्पा संत्रे तोडून झाले, एवढेच तर लय झाले तिले, खाता खाता सरत नाही. चला आता पटकन घरी जातो, शिदोरी बनवा लागन, शिदोरी बांधून पाठवा लागन तिले. गेले काय वा प्रकाशचे बाबा? काय माहीत बापा गेले का काय तर टाकलं मले वावरात. जाऊन पाहतो खोपडी जवळ थांबले का गेले तर. गेले काय वा प्रकाशचे बाबा? भल्ले भरटलेपणा करते, ऐकायला जाईन तरी आवाज नाही देत ना. असन खोपडीपाशी बसून पण जाणून बुजून आवाज नाही देऊन राहिले, मले तंग करते हे. असन तिथं बसले खोपडीपाशी.
ओहो शांता काकू कुठं गेल्या होत्या? हा कुठं गेले होते जोडीनं?
कुठं जाईन हो बाई, कुठं जाईन, वावरात गेलो होतो बा.
हाव काय काय काकाजी काकूले कुठं घुमाले तर नेत जा, वावर वावर वावरत दाखवता. हा कुठं घेऊन जा बरं विदेशात घुमाले घेऊन जा मस्त विमानानं.
हो घेऊन जाते ना विमानानं. हा साध्या बाईकनं तर घुमणं नाही होत ना, काय तू विमानाची गोष्ट सांगून राहिली.
हा काकाजी काय म्हणते काकू, नेत जा बरं टॉकीज मध्ये नेत जा पिक्चर पावाले. हा कुठं घुमाले जात जा यात्रे फात्रेत, अजून कुठं चांगल्या चांगल्या ठिकाणी. आता हाय मस्त तर काही किल्ले विल्ले दाखवून द्या शिवाजी महाराजचे. हा मस्त घुमाले जात जा ना हिल स्टेशन पाहायला गेलो तर काय नाही पाहायला भेटत, सगळंच पाहायला भेटते, जा लागते फक्त.
जावा तर लागते पण पैसा पाहिजे ना बाई, पैसा राहीन तेव्हाच घुमाले जाऊ. हा बिना पैशानं होते काय घुमणं?
आता घुमाले जातो म्हटलं ता इकडे गहू पेरायचा आहे, सोला पेरायचा आहे. हा मग तू सांग आता हे पेरणीचं राहू देऊ आणि तू या काकूले घुमालेच घेऊन जाऊ काय? हा आता घुमणं महत्वाचं आहे, इकडे वावरात पेरणी महत्वाची आहे?
नाही नाही, आता घुमण्यापेक्षा तर वावराचे कामं महत्वाचे आहे म्हणा. आता हरभरा आहे, गहू आहे, हा आता पेरणीचे दिवस आहे ना, कुठं घुमा?
नाही तर काय मग कापूस वेचाले आला, बाया पाहिजे. हा हाय काय तुम्ही खाली?
आहे ना, खालीच आहे. अं, कधीपासून यावं लागते?
चाल ना उद्यापासून. हा मजाक नको करू, खाली असन तर चाल. कापूस वेचायचा आहे मले, अन किलो न बावा, रोजानं नाही.
अं, किलो ना तर किती रुपये किलो?
काय किलो म्हणजे दहा रुपये. किती देणार आहे? हा वीस पंचवीस रुपये थोडी देणार आहे, दहा रुपये देईन.
अं, ठीक आहे ना, तर येईन ना मग उद्यापासून. अजून काकाजी मजेत?
हो मजेत आहे ना, तू सांग बा.
मी मजेत आहो ना आता. मजेत नाही तर काय, मजेतच म्हणा लागते.
नाही तर काय आता मजेत राहू का सजेत राहू, मजेत तर सांगाच लागते.
कुठं वावरातून आले काय?
हो हो वावरातूनच आलो ना, काय मजाक करन काय मी? मगानीच तर म्हटलं वावरातून आलो आम्ही, वावरातूनच आलो. आज रिंकू चालली गावाले तर संत्रा आणासाठी गेली होती मी, तर घेऊन जाईन बा लेकरं खाते.
अच्छा, आज चालली काय रिंकू? लवकरच चालली ह्या वेळेस, नाही तर राहते पंधरा दिवस.
हो पण तिकडे जवळ एकटेच आहे ना, त्याच्यानं म्हणे आई डब्याचा का होते म्हणे स्वयंपाकाचा, त्याच्यानं चालली जातो म्हणे मी. आता अक्षित लावायला आली होती तर अक्षित बक्षित तर लावलं म्हणे, तर जातो म्हणे आज, तर नेऊन देऊन राहिले आज हे.
अच्छा, काकाजी नेऊन देते काय?
हो काकाजी नेऊन देते ना, जा म्हटलं नेऊन द्या. आता कापूस किती फुटला वावरात, तर मी म्हटलं बाया पाहतो सात आठ जणी जेवढ्या भेटन तेवढ्या, आणि सांगून देतो वेचाले. मग मला वावरात नाही राहा लागणार काय बाया मांग? हा लक्ष ठेवाले पाहिजेच ना एक जण.
अं, हो हो पाहिजेच ना. हा, आमच्याही वावरात आला असं आता कापूस वेचाले, जाऊन पाहा लागन एखाद्या दिवशी.
हो जाऊन पाहिजे. मी बी लय दिवस झाले गेलीच नाही, आज गेली दिवाळीच्या बाद किती दिवसाबाद, तर जाऊन पाहतो तर कापूसच कापूस फुटला. यायले म्हटलं तुम्ही वावरात येता लक्ष नाही ठेवत ना काही नाही, फक्त नाव करता म्हटलं वावरात येतो म्हणून.
अ तसं नाही आहे शांती, मला असं वाटलं क चला बा कापूस फुटलाय तर अजून फुटू द्यावं चांगल्यानं. हा आठ पंधरा दिवसात तर अजून कापूस फुटते, मग एकानं वेचून घेऊ बा, असा माया हिशोब होता.
ते हाय पण वेचून घ्या आता फुटला तेवढाच. चाल मग प्रीती येतो बा, रिंकूले उशीर होईन.
हो हो जा करून द्या तिची तयारी.
हो हो तयारी नाही तर काय मग, तयारी करूनच द्या लागते ना. चिवडा लाडू हे ते बांधून द्या लागन थोडं थोडं, आणि शिदोरी बनवून द्या लागन तिले. चला मग येतो.
अं, हो हो.
आई मी किती वेळची वाट पाहून राहिली, आ आता आली तू? अ टाइम लागला आता, वावरात गेल्यावर टाइमच लागते, इकडे घुमू दे तिकडे घुमू दे, लय दिवसाबाद गेली तर पाहूनच घ्या म्हटलं वावर, त्याच्यानं टाइम लागला येवाले. अन बाबा बाबा नाही आले काय? आले ना, हाय ना, हातपाय धुवून राहिले ना.
चला ना म्हणा लवकर, चालून राहिले तर. हा लवकर चाललो जातो आम्ही. होच आता तयारी करून राहिले ना, हातपाय धुते, तयारी करते, तोपर्यंत मी चिवडा लाडू हे बांधून देतो न डब्बा बांधून देतो, दोन चार पुऱ्या बनवतो आणि गोड बनवून देतो. वहिनीनं डब्बा बनवून दिला, पुऱ्याही बनवले आणि गोडही बनवलं आणि चिवडा लाडू शंकरपाळे अनारसे तेही बांधून दिले. अमाय बाई माय काम केलं नाही बबितानं, मी वावरात गेली तर. हो वहिनी म्हणे आईले आले किती टाइम लागते ना काय नाही म्हणे, अजून येईन कधी येईन बांधन कधी, अजून टाइम होईन म्हणे रिंकूताई, तर मीच बांधून देतो म्हणे. तर द्या म्हटलं मग बांधून. चांगलं काम केलं ना बबितानं, तर चालले जा मग लवकरात लवकर, नाही काय? हो ना. झाली काय हो बबिता पॅकिंग?
हो आई, पॅकिंग करू लागली ना रिंकूताईले.
हा काय हे संत्र ठेव ना मग, संत्र घेऊन आले तर संत्र ठेवून घे तिच्या बॅगेत.
आई बॅगेत तर जागा नाही आता, राहू द्या ना थैल्यातच राहू द्या, तसेच घेऊन जाईन बाबा.
अं, तसं कर मग, राहू दे. झाली काय हो तयारी तुमची? हा कितीक वेळ आहे अजून?
हो हो झाली झाली, येतो.
करा ना लवकर.
हो हो आलो आलो. झाली तयारी?
हो हो झाली ना तयारी तर झाली. तुम्ही नाश्ता गिश्ता करता का, चहा गी पिता का?
हो शांते, हे बरोबर बोलली तू. मी थोडासा नाश्ता करतो, चहा पितो आणि मग जाऊ.
अं, ठीक आहे ना बाबा, चहा बनवून घेतो मी. रिंकूताई तुम्ही बी पिऊन घेता चहा.
अं, नाही वहिनी आता चहा गी नाही घेत मी, आत्ताच जेवण केलं ना, आता चहा नाही. बाबा करा ना थोडं लवकर लवकर.
हो मी नाश्ता करतो, चहा पितो, तोपर्यंत तू लेकराची तयारी करून दे ना.
हो हो.
अमाय बाई शांताबाई, आता मी तुझ्याच घरी येत होती, रिंकू जाते बा म्हणून. अं, बरं झालं आपली भेट इथंच झाली रस्त्यावर तर, नाही तर तुम्ही राहिले असते वडाच्या झाडाखाली आणि मी तुमच्या घरी.
<laughs> हो बरं झालं ना आपली भेट झाली तर. अं, काय म्हणत होते?
काही नाही, रिंकूले म्हणत होते मी, अहो लाडू चिवडा घेऊन जाजो, त्या दिवशी घरी आलती तर. राहू दे मावशी राहू दे मावशी, आणि ते गोष्टी गोष्टीत मी भुलली आणि तेही भुलली. तर चाल गड्या म्हटलं आज हे जाऊन राहिले तर नेऊन देतो, त्याच्यानं चिवडा लाडू ये.
अं, राहू दे ती, मी नाही तर दिला तिले बांधून चिवडा लाडू. अं, नाही तर काय मावशी खाणं होईन काय मायानं एकटीनं? हा परीचे पप्पा तर काही खात नाही एवढ्यानं, परी काय खाते? वहिनी नसतं लय मोठा चिवडा बांधून दिला, मला एकटीलाच लय दिवस पुरते.
अह, वहिनीनं दिला तर दिला बांधून, मी देतो ना मग, माझ्या घरचा नाही पाहिजे काय तुले?
नाही नाही तसं नाही आहे, आता एवढ्या मानानं घेऊन आली तू बांधून तर नेतो ना.
हो घेऊन जाय.
अं, चाल ना मग बस स्टँडवर चालत नाही?
हो चाल ना चाल, बसून देतो तुले गाडीत.
हो हो.
अन शांताबाई हेही चालले काय म्हटलं दोघही जण?
कोण व?
लक्ष्मी अन गण्या हे दोघेही चालले काय म्हटलं?
नाही ते नाही जा, ते सोडून द्याले आले.
हा काय, बरं चला मग, चला बसून द्या गाडीत.
बाई रिंकू बरोबर जाजो मग, हा बरोबर नेजो म्हटलं त्या बापाले. बाबा मले नेऊन देते ना आई, काय माहित आता बरोबर नेऊन देते का भूलभाल होते.
काय शांती काही बोलतो हा, असा कसा भूलभाल होईन मी? काय पहिल्यांदा जाऊन राहिलो काय? पाहिलं नाही काय रिंकूचं घर?
हो रिंकूचं घर तर पाहिलंय, पण सांगता नाही येत ना भूलभालगी झाली तर.
म्हणूनच तर म्हणत होतो का शायन्या हातानं नेऊन दे बा. हा तुम्ही नेऊन द्या आणि तुम्ही नेऊन द्या, मले पाठवताना म्हणतं भूलभाल होता.
चंद्रकला पाय म्हटलं तुझ्या बहिणीला समजावून सांग, काही बोलते हे.
काही कायले बोलते भाऊजी, बरोबर बोलून राहिली ना मी बाई. हा तुमची काळजी घेते, काळजी करते ना तुमची, म्हणते कुठं हरपले नाही पाहिजे बा. हा तुम्ही किती कामाचे आहे, तुम्ही हारपान तर मग इकडे वाका होईन ना घरी.
हो, गाई बांधाचा वाका, ढोरायसाठी चारा आणायचा वाका, हा वावरात पाणी ओलाचा वाका, नाही काय वाका होईन मग. काम करासाठी पाहिजे म्हटलं रोजदार.
रोजदार होय काय भाऊजी तुम्ही? हा तुम्ही तर मालक होय.
कायचा मालक मी, मालकीन आहे ना. हा मालकीनच्या समोर चालते काय माय, तूच सांग बरं. मालकीन असल्यावर इकडचं पान तिकडे नाही हालत म्हटलं.
<laughs> हो तेही आहे मालकी नसल्यावर.
हो हाय ना मी मालकीन, कापूस वेचाले, निंदाले, खाट टाकाले, हा हाय ना मी मालकीन.
आता तुमचंच होय ना, करता तर काय झालं, कराच लागते, सगळेच करते.
अमाय बाई लता, लय दिवसाबाद दिसली हो तू, अं, कुठं गेली होती म्हटलं?
कुठं नाही, गावाले गेलती अक्षित लावाले, तर राहिली मग दहा बारा दिवस.
फराळाचा कार्यक्रम झाला, दिवाळीचा फराळ, तर तू आलीच नाही अन मेसेज इथं टाकला होता.
हो पाहिला ना मी काकू तुमचा मेसेज गी पाहिला, पण मी तर होतीच नाही, त्याच्यानं नाही आली. येईन ना एखाद्या दिवशी, मलाही बोलावा लागन ना एखाद्या दिवशी सगळेले. आता तुम्ही तर निपटले बा, रुपाई निपटली, प्रीती बी, चंद्रकला मावशी अर्ध्या पर्ध्या तर झाल्या. अर्ध्या कायले व, सगळ्या जणीच्या घरी गेलो, सगळेच झाले, तूच राहिली फक्त. हो मीच राहिली. कुठं चालले म्हटलं तुम्ही सगळेजण?
अं, कुठं नाही, रिंकू गावाला जाते तर आलो, बसून देतो म्हटलं तिले बसमध्ये.
अच्छा अच्छा, चालली काय व रिंकू, बातच चालली?
बातच कायले, आता मलाही आठ दिवस झाले ना, तर आता जातो म्हटलं.
हाव काय, लय मोठं झालं रिंकूचं पोरग.
हो मोठा झाला ना आता.
राहिली असती मी गावात तर बोलावलं असतं रिंकूले फराळाले.
अ पुढच्या वर्षी बोलावजो लेकाले, नाही बोलावणं झालं या वर्षी तर. हा तशी तर येतच राहते ते अंदामंदात, उन्हाळ्याच्या सुट्टीत बोलावून घेजो.
हो आता जेव्हा येईन तेव्हा पाहा लागन. हो ना, आम्ही आठवण करत होतो लता, लता नाही आहे, लता नाही आहे, दिसून नाही राहिली, दिसून नाही राहिली, काय झालं गड्या म्हटलं, आईची तब्येत गीत ठीक आहे ना म्हटलं तुया? हो सगळं ठीक आहे, पण लय लय दिवसाबाद जा तर थांबा थांबा, मग मावशी येते, मामा येते, काकू काकाजी चालू राहते, तर थांबा लागते मग एका एकाच्या घरी. अन मग बाकी वेळेस त्याले टाईम नाही राहत, आपल्यालाही टाईम नाही राहत, तर आपणही जात नाही ना मग टाईम काढून जातो काय. दिवाळीच्या वेळेस सुट्या सुट्या राहते तर भेटा होऊन जाते सगळे संग.
हो ते तर आहे.
कधी आली तर तू? आजच आली काय? हो आत्ताच आली मी, अर्धा तास झाला. तर इकडे शिलाले पाहत होती मी, कुठं गेली काय गेली, तर तिलेच आवाज द्यायला आलती मी, तर इकडे तुम्ही दिसले तर चला म्हटलं बोलून घ्या आता, कुठं चालले काय चालले. आणि ह्या दोघी जणी दिसल्या, बबिता आणि रिंकू, तर आली मग बोलाले. साड्या तर मस्त घातल्या आहे ना एकसारख्या.
हा, डिलिव्हरीच्या वेळेस घेतल्या होत्या ना साड्या. रिंकू इथंच नाही होती काय जुलै महिन्यात, तेव्हा घेतल्या होत्या.
हो, चांगल्या आहे ना, सारख्याच आहे, थोडा बदल आहे साड्यामध्ये, नाही तर कलर डिझाईन विझाईन मिळती जुळतीच आहे.
अं, हो, गावात आला होता असा साड्यावाल्या, तर घेऊन घ्या बा हलके पतले साड्या. हा, चांगल्या आहे ना घालाले, पाय बरं किती मस्त चिपकून बसते अंगाले, अन घातल्यावरही चांगल्या दिसते साड्या.
अ, हो हो. गण्या गण्या नाही जात काय?
हाय ना, तू जास्त मागं लपलाय तो.
हा काय, चला मग काकू बसून द्या तुम्ही बी रिंकूले, मी घरी जातो बापा.
हो, बसून द्या, नाही तर काय मग बसून द्यास लागते. अम्मा, हे म्हणत होती मी, अं, लता म्हटलं उद्यापासून चालशील काय माया वावरात कापूस वेचाले?
अ, येईन ना, येऊन जाईन. तर कसं काय म्हटलं रोज वगैरे आणि टायमिंग सांगून द्या, तर त्या हिशोबानं मी तयारी वयारी करून डब्बा गिब्बा बांधून तयार राहीन. हा, रोजगी काय द्यान?
रोजानं नाही हो, किलोचा कापूस आहे, किलोनं सांगून राहिले मी. प्रीतीला सांगितलं, प्रीती आहे, मी आहे आणि चंद्रकला येईन. चालशील ना हो चंद्रकला?
हो हो, येईन ना येईन ना.
हो, चंद्रकला आहे तर किलोनं म्हणून राहिले मी, दहा रुपये किलो. हा, चालशील तर चालजो, सात आठ जणी पाहिजे म्हणा, पण आता जेवढ्या भेटन तेवढ्या जणी तर नेवाच लागन.
हो, जेवढ्या भेटल्या तेवढ्या तेवढ्यानंच काम निघते, थोडं थोडं काम केलं तर.
नाही तर काय मग, काही जास्त बायाची वाट नाही पाहत मी, जेवढ्या भेटल्या तेवढ्या घेऊन जातो, दोन चार दोन चार. अजून दोन एक दिवस जास्त लागन लेकाले, पण काम तर निघून जाईन.
अ, येईन ना मग उद्या डब्बा गिब्बा बांधून निघन मी लवकर नऊ एक वाजता, नऊ वाजता वावरात.
हो तर ये जो मग. हा, काही डबल बलावाले येणार नाही मी उद्या, का चालावं चालावं डब्बा गिब्बा बांधून हजर राहायचा वावरात.
अ, हो हो ठीक आहे ना, येईन येईन.
अजून पाहतो मी गावात, मंदाच्या घरी जाऊन पाहतो आणि तिकडे आशाच्या घरी जाऊन पाहतो, खाली असन तर त्याला सांगून देतो.
हो, जाऊन पाहायचा, खाली असन तर भेटून जाईन.
हो हो.
अ, ठीक आहे मग काकू.
हो ये मग. बस येत नाही काय हो आई? किती टाइम आहे बसले आले? येईन ना आता, बसचाही टाइम झाला, येईनच आता बस. हो ना, किती वेळचं येऊन थांबलो, बसचीच वाट पाहा लागते. येईनच आता.
बस आली हो रिंगू, बस आली, ये पटकन.
हो हो मावशी, बसतो ना बसतो. अं, चला मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू आणि भेटू मग उद्याच्या नवीन भागात नवीन व्हिडिओमध्ये सायंकाळी साडेसात वाजता आपला रोजचा टाईम. धन्यवाद.